गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भांड बहिणो. काय चाललंय, झालं करायचे आपण? हा चला चला तुम्हाला म्हणलं आज मस्तपैकी मॉर्निंगचा व्हिडिओ टाका होता. तर आम्ही काल गेलो होतो तर रानामध्ये. हा तुम्ही बघित असाल, तुम्ही म्हणता, दाजी कुठं चढले, दाजी चढलेत रामफळाच्या झाडावर. हां, कारण की वर पिकलेलं होतं एक मस्तपैकी असं रामफळ, बघू शकताय तुम्ही, एकदम असं गोड गोड लागत होतं. तुम्हाला काय सांगू भावंड बहिणो, लयच मस्त लयच मस्त. तितक्यात आम्ही चार पाच रामफळ तोडे, जास्त नाही हा, थोडेच, कारण की आपण दुसऱ्याच्या रानातलं घेतो म्हणून का आपण एवढे एवढे पण गेलेले नाहीत की एवढं भरून भरून आणायचे होय, आपल्या शेजारचंच आवडतं. आणि हां, इथं एक मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची भावना बहिण, जेव्हा आपण हे कैरीचं जे चीक आहे का लय भयंकर असतोय, खूप भयंकर असतो. हे जर डोळ्यात पडला तर डोळा जातोय. काल माया गालावर पडला व्हिडिओ करता करता, म्हणजे ते अचानकच झालं. काल महा डोळा जात होता, खरं सांगायले भावना बहिण बरं का, खरी गोष्ट सांगायले. म्हणून जपून कैरी जेव्हा तुम्ही तोडताना त्याचा चीक जे आहे का जपून, म्हणजे त्याला कत्ताय पण हातामध्ये घेऊ नका, तुमच्या हाताला जर लागला ना तर त्याची आग आग होती. काल माझ्या दिवसभर आग आग होती माहिती आहे का, डोळा तर माझा थोड्याहून वाचलाय. म्हणून आहे ना मी हा व्हिडिओ कशामुळे टाकायचे, तुम्ही मी व्हिडिओमध्ये बघितलंय की मी कैरी तोंडापाशी घेतली तर म्हणजे तसं करू नाही आहे, कारण की आहे ना काही पण होऊ शकते आपल्या डोळ्याला भावना बहिणू, म्हणून आहे ना काळजी घ्या. त्याच्यामुळं हा व्हिडिओ टाकत आहे बरं का भावना बहिणू. आणि मग काय इकडं पा पाणी चालू होतं आपल्या बोरिंगचं, मग काय रावलं नाही, दो एकदम मस्तपैकी आंघोळ केली सनाट, ते पण उन्हामध्ये, आणि दोन चार रील्स केल्या. कसा वाटला मिनी ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, खरंच सांगायला लागले भावना बहिणो, जी गावातली मजा आहे ना ती कुठंच नाही, खरं सांगायला. म्हणून मी म्हणते आमचं गाव जे आहे का ते स्वर्गच आहे. हा, आणि रील्स करायचे होते बरं का अजून नऊ दहा, पण काय झालं माहिती का, तर तितक्यात मायावाला फोन झाला गरम. आता तुम्ही बघतायत थोडा थोडा हे मारायला लागला, हॅक मारायला आहे की नाही. दाजी पण आडू राहते, दाजी म्हणे चल लवकर, एवढ्या उन्हात कशाला हिंडायला आली, चल लवकर. आणि तरी पण आम्ही सात वाजताच गेलो होतो बरं का सकाळी. अकरा वाजले, अकरा वाजता एवढं ऊन लागायला, कारण की गावाकडं आहे ना भरपूर म्हणजे लय म्हणजे लय ऊन लागत आहे. दाजी म्हणले चल लवकर पटकन दिसना उशीर व्हायला. आणि आम्ही रस्त्याने चालता चालता काय मग मस्त ज्यूस राव भेटला की मग आम्ही दाजी आणि मी ज्यूस पिलो होतो ऊसाचा. खरंच लय भारी लागतोय बरं का गरमीमध्ये ऊसाचा रस प्यायला. आमच्या इकडे दहा रुपयाला ग्लास आहे, तुमच्याकडे किती आहे नक्की सांगा. आम्ही तिथं दोघं जण ऊसाचा रस पिलो तर आम्ही घरी पण घेऊन आलो पार्सल. तर नक्कीच सांगा भावना बहिणो आजच्या कसं काय मस्तपैकी ब्लॉग वाटला का नाही छानपैकी. हा दाजी तर हसायला लेत राव, दाजी म्हणते हा, दाजी म्हणले चल लवकर, तुला काय नाही खायला पाहिजे इथं तिथं काय राव, अशीच करते दाजी मला. तरी पण सांगा कमेंट करून नक्की.